नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. सर्वात प्रथम सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा, सर्व हिंदू बांधवांना, सर्व हिंदू बांधव भगिनींना. तर आत्ताचा जो विषय आहे तो विषय म्हणजे खरं तर सकाळी एक व्हिडिओ बघितला, एक क्लिप बघितली आणि खरंच मस्तकातमध्ये माझ्या मुंग्या आल्यात की काय चाललंय. आम्ही उघड्या डोळ्याने हे सगळं काही नंगा नाच यांचा बघतोय आणि ही लोक मनमानी करतायत अगदी हवं तसं. यांना यांच्या म्हणजे मर्जीनुसार जसं नाचायचं तशी नाचतायत. मी ज्यांच्याबद्दल बोलतीये ते महाशय म्हणजे इम्तियाज जलील. या इम्तियाज जलील या इसमाचा मी आज एक व्हिडिओ बघितला, सोशल मीडियावर फिरतोय. या महाशयांचं म्हणणं असं आहे की नितेश राणे बोलतो मजितीमध्ये घुसून मारीन, तर त्या नितेश राणेंना मी सांगतो असं इम्तियाज जलील म्हणतो. काय म्हणतो ऐका आणि नंतर त्याच्यावर मी बोलते. तो काय म्हणतो हे तुम्हीच ऐका आणि मग नंतर मी बोलते त्याच्यावर.
की आवारागर्दी, आपकी ये गुंडागर्दी, आपके छोड़े हुए ये पिल्लू, इतना सा है वो, आणि बोलतो की मी गब्बर आहे करके. अरे तुझी हाईट काय, तुझा बोलण्याचा बोलायलाही येतं का? आणि एकटा सोबत आपल्या सोबत पाच पाच सहा सहा गाड्यांचं बाउन्सर्स पोलीसवाले घेऊन फिरतात. तू काय हिंदू धर्माचं संरक्षण करणार आहे? तुझी स्वतःची लायकी आहे का स्वतःचं संरक्षण करण्यासाठी? मशिदीमध्ये घुसून मारणार. आता तुला मी सांगतो, तुझ्यामध्ये हिंमत आहे ना, मशिदी तर सोडा. आमचे मित्र आहे ना जरांगे पाटील साहेब, यांची सभा महाराष्ट्रामध्ये कुठेही जरांगे पाटील साहेबांची सभामध्ये तू तुझा फौज फाटा घेऊन तिथे एकदा जाऊन बघा, तू परत येतो का कसा ते तुझ्या समाजातले लोक तुला दाखवून देईल. दुसऱ्या समाजाच्या बाबतीत बोलूच नको तू. जरांगे पाटीलांच्या सभेमध्ये तू जाऊन एकदा असं चक्कर मारून ये. तू खूप मोठा आहे ना गब्बर, तर दुसऱ्यांच्या धर्माबाबत जातीच्या बाबत बोलूच नको तू. तर अशा परिस्थितीमध्ये आज मी सर्व
एकंदरीत अजूनही आपल्या हिंदू मराठा बांधवाच्या लक्षात येतंय का? कट्टर हिंदुत्ववादी लोकांच्या लक्षात येतोय का हा कट? जरांगेच्या सोबत जी माणसं आहेत ती कम्युनिस्ट आहे एवढं लक्षात ठेवा. जरांगेला खलिस्तान्यांनी उभं केलंय हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. इम्तियाज जलील उघडपणे सांगतोय की त्या नारायण राणेच्या मुलाला म्हणावं, त्या नितेश राणेला म्हणावं की तू जरांगेच्या सभेला जाऊन दाखव, तुमचेच लोक तुला सोडतात का बघ, तू परत जातो का बघ. म्हणजे काय म्हणजे काय तर जरांगेच्या सभेत येणारे लोक हे हिंदू द्वेषी आहेत हे इम्तियाज जलील सांगतोय व्हिडिओच्या माध्यमातून. जरांग्याच्या सोबत असणारी माणसं ही हिंदू द्वेषी आहेत हे इम्तियाज जलील सांगतोय. ती माणसं आमच्या मताची आहेत, जरांगे आमच्या माइंडनी चालतोय हे त्याला सिद्ध करून दाखवायचं ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याने सांगितलंय. किती दिवस आम्ही डोळे झाकपणे कराय डोळे झाक करायचा का? या जरांगेच्या सभा होऊ द्यायच्या मला सांगा ना, का होऊ द्यायच्या? अरे माझ्या छत्रपतींचे मुठभर मावळे होते, कोटभर मुघलांना पाणी पाजलंय त्यांनी. आता आम्ही कोटभर आहोत आणि ही थया थया आमच्या उरावर नाचतायत आणि आम्ही उघड्या डोळ्यांनी बघतोय. का आमची एकजूट होत नाहीये? का याच्या सभा आम्ही उधळून लावत नाहीये? कारण याच्या सभा ह्या समाज हितासाठी नाही, तेवढं लक्षात ठेवा. मराठा मुलांचं नुकसान झालंय, वाटोळं झालंय, ईडब्ल्यू एस गेलंय आपलं, कुणामुळं गेलंय? ईडब्ल्यू एस कुणाच्या घशात गेलंय हे लक्षात येतंय का? जरांगे पाटलांचा अट्टाहास हा कशासाठी आहे? कशासाठी एवढा धिंगाणा लावलाय त्या माणसाने मराठा समाजाची? अरे नाही, डोळे उघडा अजूनही. आणि त्याच्यासोबत जी जोडल्या गेलेली माणसं आहेत ना ती सुद्धा शरद पवाराची माणसं आहे, इम्तियाज जलीलची माणसं आहेत, या लोकांच्या माइंडनं चालणारी माणसं आहेत. का आम्ही सहन करतोय? का आपण ऐकून घेतोय यांचं मला सांगा. आज ते नितेश राणे साहेब, अरे हिंदुत्वासाठी जीवाचं रान करणं लावलंय त्यांनी. आमचे संग्राम बापू कीर्तनकार, आणि या लोकांवर जर हा असा बोलत असेल तर याला सुट्टी दिल्या जाईल का? कोण हा? हा बोलतोय त्यांच्या सभेत येऊन दाखव. म्हणजे काय, जरांग्याची सभा ही हिंदू द्वेषी आहे का? का म्हणतोय हा जरांगेच्या सभेत मध्ये येऊन? अरे तुझ्या जरा ए इम्तियाज जलील ए, तुझी जी जमीन आहे ना तुला दिलेली ती आमची आहे, आमची, तुझा संबंध नाही हा या भारताच्या जमिनीवर. तुम्ही परकीय आहात, तुम्ही परकीय आहात एवढं लक्षात ठेवा. आक्रमण करून तुम्ही हिसकावलेली जमीन आहे आमची, तुमचा संबंध नाही माझ्या देशाच्या धर्तीवर, या जमिनीवर. तुम्हाला राहायला दिलं ना उपकार माना. उपऱ्यांनो उपरे आहात तुम्ही. तू काय सांगतोय, तू काय काय बोलतोय तू?
येऊन दाखव, परत जातो का बघ. ए तू कोण? मुळात तू कोण आहेस? कोण आहेस तू? आणि तुला तुझी जागा संभाजीनगरच्या मतदारांनी यावेळेस दाखवून दिलेली आहे, तुझी जागा काय आहे ती. त्यामुळं नाचू नकोस तू, तुझा नंगा नाच शांत कर. कुणाला धमक्या देतोस तो? जरांगे पाटील तुझ्या मजिदीमध्ये नेऊन ठेव, तुझ्या मजिदीमध्ये नेऊन ठेव त्याला, आम्हाला गरज नाही त्याची. कुणाला धमक्या देतोस तू? कुणाला धमक्या देतोस? फक्त ती धमकी एकट्या नितेश राणे साहेबांना नाहीये, अखंड हिंदुत्वाला त्याने धमकी दिली आहे की तुम्ही तुमच्या, अरे तुम्ही तुमचं रक्षण नाही करू शकत तर हिंदुत्वाचं काय रक्षण करता, असं तो जलील बोलतोय व्हिडिओमध्ये. म्हणजे काय, म्हणजे काय? याला दाखवून द्या आता की आम्ही आमचं रक्षणही करू शकतो आणि आमच्या हिंदुत्वाचं रक्षणही करू शकतो. खूप झालं यांचं, तोंडाला येईल ते हे बोलत असतात आणि आम्ही मुकाटपणे सहन करायचं यांचं. कारण काय? ही लोक पोचतायत आम्हाला. अरे ही जमीन आमची, हा देश आमचा, ही माती आमची. साडेसातशे वर्ष यांनी पिळवटून टाकलंय. माझा हिंदू समा माझा हिंदू माझं हिंदुत्व यांनी नास्तानाबूत करण्याचा प्रयत्न केला, परंतु काहीतरी या धरतीची, या देशाची त्या देवाला कुठेतरी दया आली असेल आणि त्यांनी छत्रपती शिवरायांसारखा हिरा या हिंदुस्थानाच्या धर्तीवर जन्माला घातला आणि म्हणून आज माझं हिंदुत्व टिकून आहे. अन्यथा प्रत्येकाची सुन्नत केली असती यांनी, यांच्या पूर्वजांनी. एवढं लक्षात ठेवा. अरे काय करतोय आम्ही? आमचं आम्हालाच कळतंय का कुणाला सपोर्ट का करायचा जरांग्याला सपोर्ट? जर तो जरांग्या माझ्या हिंदुत्वाला नासवण्याचं काम करत असेल, संपवण्याचा त्याने विडा उचलला असेल तर त्याला संपवण्याचा विडा मी उचलेल. अरे उघडपणे तो सांगतोय जरांगेच्या सभेला हिंदुत्ववादी लोकांनी येऊन दाखवा, नारायण राणेंनी येऊन नितेश राणेंनी तिथे येऊन दाखवा. म्हणजे काय? नितेश राणे म्हणजे अखंड हिंदुत्व, एवढं लक्षात ठेवा. यास प्रत्येक हिंदू व्यक्तीचं मत त्यांच्यासोबत जोडलं गेलेलं आहे, प्रत्येक हिंदुत्वाचं मत. नितेश राणा राणेंना धमकी म्हणजे ती फक्त एकट्या नितेश राणेंना धमकी आहे, ती अखंड हिंदुत्वाला धमकी दिलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. फक्त नितेश राणेंना धमकी नाहीये. आणि आम्ही गुमान सहन करतोय का? जरांगेच्या सभा होऊ द्यायच्या मला सांगा ना. का त्याचा नंगानाच गावागावात त्याला बंदी करा, गावागावात त्याला बंदी करा. का बरं? महाविकास आघाडीचेच मतदार मतदार आहेत का गावामध्ये? भाजपचे नाहीये, महायुतीचे नाहीयेत. मग जर महाविकास आघाडीची लोक त्यांना मदत करतायत ना, महायुतीच्या लोकांनी पण करा ना ग्रुप, करा उघडपणे, काही हरकत नाही. ते जर मराठा म्हणून जर एकत्र येत असतील ना, बघा मराठा म्हणून फक्त मराठ्यांच्या नावाखाली एकत्र येत आहेत ते, मराठा म्हणून नाहीत. मराठ्यांच्या नावाखाली त्यांनी हे सगळं काही शिजवणं लावलं ना, आपण हिंदुत्वाच्या नावाखाली शिजवू. येस, का शांत आहोत आम्ही? कशासाठी? अरे हे पार इथपर्यंत आलंय आता, किती सहन करताय? उघडपणे तो बोलतोय जरांगेच्या सभेला येऊन दाखवावं नितेश राणेंनी. अरे तुझं जेवढं कापलेलं आहे ना तेवढं अख्खं कापून टाकू जलील. तू नाही नाद करायचा आमचा बरं का, तू आम्हाला धमक्या पण द्यायच्या नाही. काय बोलले नितेश राणे साहेब? तुम्ही जर आमच्या महाराजांना, आमच्या संतांना धमक्या देत असाल, रामगिरी महाराजांनी काय केलं होतं? अरे जे सत्य आहे ना तेच ते बोलले होते. काय खोटं बोलले होते ते? जे आहे ना खरं तेच बोलले. अरे तुमच्यामध्ये तुमचा बाप सुनेचा हलाला करतो हे खोटं आहे का? जे खरं आहे ना तेच मांडलंय त्यांनी. मग झोमतं कशाला तुम्हाला एवढं? ते झोमायला काय पाहिजे तुम्हाला? अरे खरं आहे ते तुमचं. तुमचा मजहब हेच शिकवतोय, आणि जर तुमचा मजहब शिकवतो तेच आम्ही सांगतोय. जे आमच्या हिंदुत्वाला कदापि सहन होणार नाही. सरळ सरळ बोलतो. अरे का या जरांग्याला डोक्यावर घेऊन नाचताय कशासाठी? सरळ हा बोलतोय. खरंच जागा होण्याची गरज आहे आपल्याला. काय करतोय आपण? काय करतोय आपण? कुठल्या दिशेने चाललोय? भयंकर परिस्थिती या नीच माणसाने जरांगे नावाच्या माजवून ठेवलेली आहे. अरे ज्यांच्या नांग्या मोडून टाकल्या होत्या ना त्यांना याने पुन्हा नांग्या लावल्या त्या जरांग्याने, एवढं लक्षात ठेवा. आणि का तर फक्त जरांगे मराठ्यांच्या नावाखाली, हा मराठ्यांच्या नावाखाली यांच्या भाकऱ्या भाजून देणं चाललंय जरांगेनी. मराठ्यांच्यासाठी लढतोय हा नाही. अरे ई डब्ल्यू एस घालवलंय ना, खरं तर ते पुन्हा लागू व्हायला पाहिजेत, आम्हाला त्यातनंच फायदा आहे. हे का कळत नाही? तरुण मुलांचे दररोज फोन येत आहेत मला. जरांग्यासोबत जी लोक आहेत ती खरंच आरक्षणासाठी लढणारे आहेत नाही, शरद पवाराच्या माइंडचे लोक आहेत, इम्तियाज जलीलच्या माइंडचे लोक आहेत. आणि आम्ही काय करतोय? त्यांच्या मागं नाचतोय, नाचतोय त्यांच्या मागं आम्ही, त्यांच्या त्यांच्या हो मध्ये हो मिळवतोय. कशासाठी? कशासाठी? अरे शरीराचे हजारो तुकडे करून घेतले माझ्या संभाजीराजांनी. धर्म बदलला नाही रे, धर्म बदलला नाही. आणि काय करतोय आपण? काय करतोय, काय करायला लागलोय आपण हे कळतंय का? अरे ज्यांनी दिलंय आपल्याला त्यांच्यावर आपण मुततोय, त्यांना शिव्या देतोय ज्यांनी दिलंय. आणि ज्यांनी काहीच केलं नाही, सत्तर वर्ष सत्ता भोगली, मराठ्यांचा पूर्णपणे वापर केला, मराठ्यांचं वाटोळं केलं, त्या माणसाने, ज्या माणसाने या जलील सारख्या लोकांना आहे ना वर आणलं शरद पवारांनी, त्या शरद पवाराचा उदे उदे करतोय हा माणूस.
हे आता खपवून घेतल्या जाणार नाही. माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवांना की अरे जागे व्हा. अरे नासवला रे याने धर्म, नासवलाय, बाटवलाय याने. हो बाटवलाच या जरांग्याने. आणि आता नारायणगडावर तो सभा घ्यायला चाललाय. कोण येत आहे नारायणगडावर? बिर्याणी करणार तुम्ही नारायणगडावर? वा वा रे वा. आणि काय म्हणे, परंपरेचा दसरा मेळावा. कोणती परंपरा रे तुझी? तू कधी रे जरांग्या परंपरा चालू केली होती? तू कधी चालू केली होती? याच्या प्रत्येक गोष्टीला आहे ना पुसून काढण्याचं काम करा. खूप झालंय, खूप नाटकं, एवढी नाटकं. हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलच्या कपड्यांवर येऊन इमोशनल करतोय, तिथे दसरा मेळाव्याचा सभा घेतोय तू, तिथे तिथे नियोजन करतोय, तुला कपडे नाहीत घालायला. अरे किती नाटकी लावली तुम्ही लोकांनी, किती नाटकी. काय त्याला धाड भरली, रोग आलाय का त्याला? काही झालं नाही, फक्त समाजाला भावनिक करायचंय, समाजाला दाखवायचं मी किती चांगला आहे, माझ्या जीवावर आलेला आहे तरी मी तुमच्यासाठी लढतोय. जे तो करतच नाहीये, जे तो करत नाही, त्याने फक्त आणि फक्त समाजाचं वाटोळ केलंय जरांगेने. फार फार मोठी कीड लावली आणि माझ्या समाजाला, एवढं लक्षात ठेवा. फार मोठी कीड लावली आणि समाजाला, याला माफी नाही. या इम्तियाज जलील सारखे लोक बोलतायत की जरांगेच्या सभेला सभेला येऊन दाखवा हिंदुत्ववादी लोकांनी, हिंदुत्ववादी लोकांनी जरांगेच्या सभेला येऊन दाखवा, असं खुलेआम बोलतोय इम्तियाज जलील. तो फक्त राणे साहेबांना आव्हान करत नाहीये, तो अखंड हिंदुत्वाला आव्हान करतोय. जे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात ना, त्यांनी फक्त येऊनच दाखवा जरांगेच्या सभेला, बघा ते परत जात आहेत का. अरे वा, ही जमीन माझी, ही माती माझी, हा देश माझा, हा धर्म माझा, आणि माझ्या धर्मात मध्ये घुसखोरी करून तुम्ही लोकांनी अतिक्रमण केलेत आणि तुम्ही आम्हाला धमक्या देता होय रे? तुम्ही लोक धमक्या देतायत आम्हाला. अरे तुम्ही जा ना पाकिस्तानला, तुमची जागा इथं नाहीच आहे. तो काल जन्माला आला होता ना, काल त्याचा दिवस होता, त्याने वाटोळं करून ठेवलेलं आहे आमचं. त्याने अख्खे जर तिकडं पाठवले असते ना, माझा देश स्वच्छ झाला असता. त्याने कुठं कुठं घाण ठेवलेली आहे ना ती इथं, तो गेला उतान्या तांगड्या करून, भोगायला आम्हाला लागतंय आता.
फार फार विचित्रपणा चाललाय जो येतो. जागे व्हा माझ्या हिंदुत्ववादी विचारांच्या सर्वच भावा बहिणींनो, जागे व्हा. आता जाग होण्याची गरज आहे. छत्रपतींच्या विचाराची माणसं, छत्रपतींची मावळे कधीच गलिच्छ महिलांना बोलणार नाही, कधीच धर्माच्या विरोधात जाणार नाही. आणि जरांगेच्या सोबत असणारी टोळी महिलांना गलिच्छ बोलणं, हिंदुत्ववादी लोकांना घाण बोलणं, आम्ही मराठे आहोत म्हणतात, आम्ही हिंदू नाहीत. अरे ते उघडपणे बोलतायत आम्ही हिंदू नाही, आम्ही फक्त मराठे आहोत. आणि जे फक्त मराठे आहेत ना ते मराठे नाहीच आहेत, जे हिंदू मराठे आहेत. हा, ज्या मराठ्यांमुळे हिंदुत्व टिकून आहे ना, फक्त महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये, अखंड देशातलं हिंदुत्व टिकून आहे ते माझ्या छत्रपती शिवरायांमुळे, त्या मराठा शूरवीरामुळे. आणि म्हणून मराठ्यांची ओळख आहे. ती ओळख तुम्हाला पुसायची आहे. आत्ता खपवून घेतल्या जाणार नाही. खूप झालंय, खूप झालंय. तुम्ही नितेश राणे साहेबांना एकट्याला धमकी दिली नाही. ए जलील, तू एकट्या नितेश राणे साहेबांना धमकी दिली नाही, तू अखंड हिंदुत्वाला धमकी दिलेली आहे. आणि तुला दाखवतो आता काय आहे ते. तू फिरून दाखव महाराष्ट्रामध्ये, तू फिरून दाखव. कुणाला धमक्या देतायत ही लोक आणि का सहन करतोय आम्ही, कशासाठी? हा, या जरांगेची जी सोशल मीडिया टीम आहे ना, जी त्या पवाराची आणि जरांगेची दोघांची मिळून जी सोशल मीडिया टीम आहे, रोहित पवार, राजेश टोपे, जरांगे ह्यांच्या ज्या सोशल मीडिया टीम आहेत का, आता ह्या जे हिंदुत्ववादी विचारांची लोक आहेत ना त्यांना सुद्धा शिव्या द्यायला लागली. सकाळी मी कोणतरी आहे तो शेमडा, मी त्याचं नाव घेणार नाही, त्याचा मी एक व्हिडिओ बघितला. सुशील कुलकर्णींना शिव्या देत होता, सुशील कुलकर्णींना, कारण सुशील कुलकर्णी साहेबांनी त्यांचं एना एनालायझर काहीतरी चॅनल आहे, तर त्यांनी एक पॉइंट सांगितला की जसा एका भिकाऱ्याजवळ आपण आयफोन पाहिला ना, तसं जरांगेचं झालेलं आहे, त्यामुळं हवेत जास्त कुणी उडू नये. तर तो बोलतोय सहा कोटी मराठा म्हणजे तुला काय वाटतं? कोण म्हणतं सहा कोटी मराठा आहे रे तुमच्यासोबत? मनानेच पळायचं का घेऊन? आम्ही मराठा आहोत, आम्ही जर तुमच्या सोबत नाही मग आम्ही तुमच्या सोबत नाही तर आम्ही मराठे नाही, नाही का? अरे वा, म्हणजे हम करू शिकायदा जे मराठे यांच्या सोबत नाहीत मग हे मराठे नाहीत. अरे वा, बर, अच्छा, म्हणजे तुमच्या जरांगेच्या विचारांमध्ये आम्ही जर हा हा लावलं तर आम्ही मराठे, आम्ही जर त्याच्या विचारांचा विरोध केला, आम्ही आमच्या स्वतंत्र विचारावर जर ठाम राहिलो तर आम्ही मराठे नाहीत. अरे वा, तर तो त्या सुशे सुशील कुलकर्णी साहेबांना म्हणतोय की तुम्ही लोक काय काय तुम्ही सांगताय आणि काय तू शहाणपणा करतोय, तुला माहिती आहे का, तुला अक्कल आहे का? अरे भाऊ तोडसेकर, सुशील कुलकर्णी, प्रभाकर सूर्यवंशी, ह्या लोकांच्या यादीत मध्ये लांब लांबपर्यंत कुठं तुमचा तपासच नाही. हे विचारवंत लोक आहेत, हे जिवंत विचार मांडणे, प्रत्येक व्यक्तीच्या मनातला विचार मांडणारे लोक आहेत, सर्वसामान्य व्यक्तीच्या बरं का, तुमच्यासारखे नाहीयेत रे ते. खुळखुळा वाजवला की पळालं नाही का, ते डमरू वाजवलं की ना लागलं माकड उड्या मारायला. हा, ते विचारांचं डमरू वाजवतात. आणि हे जरांग्याची लोक, रोहित पवारची लोक, शरद पवारची लोक त्यांच्या त्या विचारांच्या डमरूवर नाचतात. हा, त्यांनी विचारांचं डमरू वाजवलं की हे झाले नाचायला चालू, अशी तुमची अवस्था आहे. अरे तुम्ही कुठं त्यांच्या विचारांशी तुलना करताय तुमची? ते विचारवंत लोक आहेत, अभ्यासू लोक आहेत. हा, कळलं ना? त्या सुशील कुलकर्णी असतील, भाऊ तोडसेकर असतील, प्रभाकर सूर्यवंशी असतील, यांचे नाव नादीच लागू नका तुम्ही. त्यांच्याकडे सगळ्यात मोठं जे अस्त्र आहे ना त्यांचं, बरं का, ते म्हणजे काय आहे त्यांचं शस्त्र. त्यांचं शस्त्र कोण कुठलं आहे ते विचारांचं, आणि तेही प्रगल्भ विचारांचं. तुमच्यासारखं नाही रे, कुठलंही पंदाड उपटायचं आणि कुठेही फेकायचं आणि कुठेही लावायचं, असं नाहीये. फार मोठी विचारांची साखळी त्या लोकांनी तयार केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या तुमचे विचार जिथून तुम्हाला म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही लयच विचारवंत आहेत, ते विचार तुमचे एका ठिकाणी ठेवले ना तर त्यांच्या विचारांशी एक इंचही तुमची तुलना होणार नाही. तुम्ही मूर्खासारखे भुकत राहा आणि मूर्खासारखे पळत राहा आणि काहीही बनवा आणि काहीही सोडा, तुम्ही त्या लोकांपर्यंत जाऊच नका. तुमची पातळीच नाहीये ती, तुमची वेगळीच पातळी आहे. तुम्ही तिकडच हिंडा, तिकडच उड्या मारा आपल्या माकडासारख्या. हा, त्यामुळं जरांगेला सपोर्ट करू नका, कारण तो हिंदुत्व संपवायला चाललाय हे जलीलने सिद्ध करून दाखवलं. जलील सरळ सरळ बोलतोय की जरा हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांनी जरांगेच्या सभेला येऊनच दाखवा. म्हणजे काय, तुमचीच लोक तुम्हाला सोडतात का? म्हणजे काय, आमच्या लोकांना, आमची तर नाहीच आहे ती, ती धर्म विकलेली लोक आहेत. जरांगे सोबत जेवढी लोक आहेत ना त्यांनी धर्म गहाण ठेवलाय पैशासाठी, सत्तेसाठी. त्यांना त्या शरद पवाराची सत्ता निवडून आणून द्यायची, त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, धर्म गहाण ठेवलेला आहे. हा, यांच्या घरात मध्ये अब्दुल येऊन गेलेला आहे. संकेत जाधवच्या घरात मध्ये ना इम्तियाज जलील येऊन गेला होता. हा, त्याचा बाप गेला होता फिरायला आणि मग याच्या घरात मध्ये इम्तियाज जलील येऊन गेला होता. फार फार भयंकर परिस्थिती आहे बघा, फार भयंकर परिस्थिती. याच्या त्यामुळं तुम्हाला सांगते, जरांगेच्या सभा उधळून लावायच्या हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याची गरज आहे आता, गरज आहे आता, नाही तर कधीच नाही. तुमच्या आईच्या जवळ त्या पाटलाला नेऊन झोपवा, फार गरज आहे. कारण तुम्ही इकडे तिकडे फिरता, तुमच्या आईला टाइमपाससाठी कुणीतरी पाहिजेत बरं का रे सगळ्यांना.
हा, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. ए जळक्यांनो, जय हिंदू राष्ट्र. बरं का रे, तुम्ही कितीही कुटाणे केले तरी हिंदुत्व कुणीही संपवणार नाही. हिंदुत्व कुणीही संपवू शकत नाही. कितीही कांड करा, कितीही विकल्या जा, कितीही फादर आणा, कितीही मौले आणा, अजिबात हिंदुत्व संपणार नाही. ओनली हिंदुत्व, ओनली हिंदुत्व. जय जय श्रीराम. ओनली हिंदुत्व, ओनली हिंदुत्व. नो तुमचा अब्दुल जरांग, तुमचा अब्दुल्ला जरांगे तुमच्या घरात नेऊन ठेवा, तुमच्या आईजवळ त्याला टाइमपास करायला लावा, त्याची फार गरज आहे. कारण तुम्ही इकडं तिकडं हिंडता ना रे, ती बिचारी एकटीच असती घरी, तिला टाइमपासला हवाय ना, ह्याला नेऊन ठेवा, याच्या हातपाय दाबायला लावा.